करतो की आधुनिक काळामध्ये तुम्हाला भगव्या कपड्याला किंमत देणारे लोक कमी आहेत, पण ज्ञानाला किंमत लोक देतात. जोपर्यंत तुम्ही ज्ञान प्राप्त होणार नाही तोपर्यंत तुम्ही भक्ती कशी करायची हे तुम्हाला कळणार नाही आणि भक्ती केल्याशिवाय वैराग्य प्राप्त होत नाही. ज्ञान, भक्ती आणि वैराग्य याची सांगड घातल्याशिवाय आपल्याला या भवसागरातून पलीकडे जाता येणार नाही. ध्यान म्हणून गुरुमूर्ती, पूजा म्हणून गुरुपदा, मंत्र म्हणून गुरुवाक्य, मोक्ष म्हणून गुरुकृपा. नमो सद्गुरु माऊली ज्ञान गंगा, नमो सद्गुरु समर्थ आत्मलिंगा, नमो सद्गुरु मोक्ष लीला अभंगा, नमो सद्गुरु आदिनाथा. ज्या ज्या जन्मा जाये प्राणी तेथे माय बाप असती दोन्ही, परी सद्गुरु कैवल्य दानी तो दुर्लभ मिळे सर्वदा. जरी अनंत पुण्याच्या राशी तरीच भेटी सद्गुरुशी, नाहीतर व्यर्थ नरदेहासी येऊन स्वार्थक काय केली. श्रीराम अवतारी परिपूर्ण तेही धरी वशिष्ठाचे चरण, श्रीकृष्ण ब्रह्मा सनातन तेही धरी सांदीपाचे चरण.